मित्रांनो नमस्कार. हा जो प्लॉट बघताय तुम्ही सोयाबीनचा, साधारणतः एक फुल ते कळी अवस्थेमध्ये आहे. दहा ते वीस टक्के कळी आणि फुल दिसत आहेत. तर या काळामध्ये मित्रांनो आपल्याला एक फवारणी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला या कळीचं रूपांतर फुलामध्ये होईल आणि अधिक अधिक शेंगा या आपल्या झाडाला लागतील. या उद्देशाने आपण एक फवारणी करणं गरजेचं आहे. तर आत्ता बऱ्यापैकी पाऊस झाल्याने सोयाबीनच्या झाडाची वाढ ही व्यवस्थित झालेली आहे. तर या काळामध्ये तुम्ही मित्रांनो घेऊ शकता वाढ, शाकीय वाढ थांबून फुलाची संख्या अधिक होण्यासाठी पॅक्टोबुटाझॉल चाळीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये मार्केटमध्ये खूप सारे ब्रँड अवेलेबल आहेत. जसं की मी उदाहरण म्हणून सांगतो की एक विद्युत आहे, ताबोली आहे किंवा ट्रॉपिकलचं तार गोल्ड प्लस आहे. या जर याचा जर वापर केला तर तुम्हाला तीन ते चार मिली प्रतिपंप वापर केला तर याच्यामुळे तुमच्या सोयाबीनची शाकीय वाढ थांबून त्याचं रूपांतर कळी आणि फुलामध्ये होईल आणि आपलं उत्पादन वाढेल. सोबत एक तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता, याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान मिळेल मित्रांनो. तर या फवारणीचा नक्की वापर करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.